श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, सच्चिदानंद आत्मस्वरूप अधिष्ठान रूपाने सबंध विश्वाचा आधार आहे. माणूस विश्वाचा भाग असल्याने तेच आत्मस्वरूप त्याच्या अंतर्यामी विलसते. माणसाचे महत्त्व असे की तो आपल्या जीवनात आत्मस्वरूपाचे संपूर्ण ज्ञान अनुभवू शकतो. भक्तीच्या भाषेमध्ये सत्यस्वरूप, ज्ञानस्वरूप, आनंदस्वरूप ईश्वर माणसाच्या जीवनात आत बाहेर पूर्णाशाने प्रकट होऊ शकतो. जगातील विद्या व कला आत्मसात केलेली माणसे पाहून आपण चकित होतो, पण त्यांना आत्मज्ञान नसल्या कारणाने पूर्ण समाधान मिळत नाही. याच्या उलट कला व विद्या नसून आत्मज्ञान असेल तर माणसाला संपूर्ण समाधान मिळते, असे आत्मज्ञानी पुरुषांचे चरित्र सांगते. माणसाचा मी हेच ज्ञानाचे राहण्याचे ठिकाण आहे. मला कळते हा जसा ज्ञानाचा अनुभव आहे, तसेच मला कळत नाही हे देखील ज्ञानच आहे. मी आहे हे जसे मला ज्ञानाने कळते, तसेच जाणले जाणाऱ्या पदार्थाहून मी वेगळा आहे हे ज्ञानानेच कळते. जो पदार्थ मी जाणतो तो आहे हे जसे मला ज्ञानाने कळते, तसेच तो पदार्थ नाही हे मला ज्ञानानेच कळते. पदार्थाचे यथार्थ स्वरूप मला ज्ञानानेच कळते. पदार्थ समोर आला म्हणजे मी तो जाणतो, तेथे ज्ञानाचा प्रकट व्यवहार होतो. पण पदार्थ नसताना तो समोर नाही हे ज्ञान होतेच. अर्थात माझ्यापाशी ज्ञान अखंडपणे राहते. मला ज्ञान झाले हे मला ज्ञानानेच कळते, म्हणून मी ज्ञानापासून अतूट असलो पाहिजे. सर्व पदार्थाचे स्वरूप ज्ञान निश्चित करते, पण ज्ञानाचे स्वरूप ज्ञानच निश्चित करते. यासच स्वतः सिद्ध म्हणतात. प्रश्न, मी व ज्ञान यांचा अतूट संबंध असता आत्मज्ञानासाठी प्रयत्न का लागतो? उत्तर, आपल्या अंतर्यामी ज्ञानस्वरूप मी आहे. तो खरा चेतन ज्ञानस्वरूप व द्रष्टा आहे. पण अविद्येमुळे मी आपले द्रष्टेपण विसरला आणि दृश्य देहाशी तादात्म्य पावला. त्यामुळे अहंकारासच तो आपले स्वरूप मानू लागला. चेतन मी व जड अहंकार यांचे तादात्म्य म्हणजेच चिच्चड ग्रंथी होय. अहंकारामुळे ज्ञान खंडित होते. ज्ञाता व ज्ञेय वेगळे होतात. तेथे राग, द्वेष आणि अस्मिता यांच्या रूपाने वासना प्रकटते.
या वासनेमध्ये कर्माचे मूळ सापडते. वास्तविक आत्मज्ञानात काही नवीन निर्माण करावे लागत नाही. आत्मा आहे पण ज्ञात नाही. ते ज्ञात नसणे ज्ञान दूर करते. आत्मज्ञानासाठी श्रम लागत नाहीत. तेथे कर्म प्रवृत्ती शून्य होऊन कर्मविराम पावते. आत्मज्ञानामध्ये ज्ञात व ज्ञेय यांचे पुनर्मिलन घडते, म्हणून ते ज्ञान आत्मवस्तूचे यथार्थ ज्ञान करून देते. आत्मज्ञानाची वाढ वा घट होत नाही, त्यास जुनेपण येत नाही. अखेरपर्यंत ते जसेच्या तसेच राहते. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात दशक पाच समास सहा शुद्ध ज्ञान निरूपण. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ.